राधानगरी तालुक्यात गणरायापाठोपाठ मंगळवारी गौरीचं आगमन झालं, तर आज गौरी पाठोपाठ शंकरोबाचं आगमन घराघरात झालं. शंकरोबाचं दूधगंगा नदीकाठावर महिलांनी विधिवत पूजन केलं आणि गौरी गीतांचा फेर धरत शंकरोबाला घरी आणलं. यावेळी महिलांनी गौरी गीतांचा गल्लोगल्लीत फेर धरला होता. राधानगरी तालुक्यात मंगळवारी गौरीचं आगमन झालं. गौरीची विधिवत पूजा, नैवेद्य दाखवून महिलांनी औक्षण केलं. तर आज शंकरोबा आणण्यासाठी दूधगंगा नदीकाठावर मोठी गर्दी केली होती. शेतवडीतील तिळाची, नालाची आणि विविध वनस्पतींची फुलं गोळा करण्यात आली. त्याला कर्दळीचा पान लावून त्या शंकरोबा बसून नदीकाठावर त्याचं पूजन केलं. त्यानंतर महिला आणि मुलींनी गौरी गीतांचा फेर धरत गावात आगमन केलं. यावेळी गल्लोगल्ली फुगडी गीतांचा फेर रंगला होता. यावेळी गौरी गीतांमुळे सर्वत्र चैतन्यमय वातावरण निर्माण झालं होतं.
सोनार
शंकर सोनार,
शंकर सोनार,
मजल्या माळाला ग मजल्या माळाला,
मदल्या माळाला ग मदल्या माळाला,
मजल्या माळाला ग मजल्या माळाला,
मदल्या माळाला ग मदल्या माळाला,
तोडये गडवा,
तोडई गडवा,
तोडये गडवा,
तोडये गडवा,
गणेश बाळाला ग गणेश बाळाला,
गणेश बाळाला ग गणेश बाळाला.
राधानगरी तालुक्यात गेल्या 5 दिवसांपासून घराघरात गणेशोत्सवानिमित्त चैतन्यदायी वातावरण निर्माण झालंय. भजन, कीर्तन, आरती आणि गौरीचा जागर असे कार्यक्रम पाहायला मिळत आहेत. नटून थटून महिला गौरी गीतं म्हणण्यासाठी समूहानं एकत्र येत आहेत. गुरुवारी घरगुती गणपतीचं विसर्जन होणार असल्यानं आजची रात्र गौराईच्या गाण्यानं चांगलीच रंगली होती. रात्री उशिरा ठिकठिकाणी गौराई अंगात आल्याचा प्रकारही आढळला. एकूणच सृष्टी हिरवाईनं नटली असल्याचं चित्र डोंगर दऱ्यात दिसून येत आहे. घराघरात भजन, महिलांचं भजन, दत्तपंथी भजन असे कार्यक्रम पार पडले.